श्री तिरुपती बालाजी मंदिरात महाराष्ट्र सदन स्थापन करण्याची मागणी जोर धरतीये. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आणि आमदार राजेश क्षीरसागर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना याबाबत लेखी निवेदन दिले. भाविकांच्या गैरसोयी दूर करण्यासाठी ही गरज असल्याचं क्षीरसागर यांचं मत आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या मागणीवर कार्यवाही करण्यासाठी सामान्य प्रशासन विभागाला सूचना दिल्यात. आंध्र प्रदेशातील प्रसिद्ध श्री तिरुपती बालाजी मंदिरात महाराष्ट्र राज्याचं सदन स्थापन व्हावं यासाठी आमदार क्षीरसागर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी केली आहे. ग्रामीण आणि दुर्गम भागातून येणाऱ्या भाविकांना दर्शन, निवास आणि पर्यटन माहिती यांसारख्या सोयी उपलब्ध व्हाव्यात यासाठी हे पाऊल उचलावं लागेल असं क्षीरसागर यांनी स्पष्ट केलंय. सध्या तिरुपती इथं इतर अनेक राज्यांचे भक्त निवास असून महाराष्ट्रातील भाविकांसाठी मात्र अशी सुविधा उपलब्ध नाहीये. लाखो महाराष्ट्रातील भाविक दरवर्षी श्री तिरुपती बालाजीचं दर्शन घेण्यासाठी जातात. त्यांना अनेकदा गैरसोयींना सामोरं जावं लागतं. त्यामुळं महाराष्ट्र शासनानं आंध्र प्रदेश शासनाकडं याबाबत तातडीनं पाठपुरावा करावा अशी मागणीही क्षीरसागर यांनी केली आहे. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सामान्य प्रशासन विभागाला आवश्यक ती पावलं उचलण्याच्या सूचना दिल्या. महाराष्ट्रातून तिरुपतीला जाणाऱ्या भाविकांना यामुळे मोठा दिलासा मिळणार असल्याचं मानलं जात आहे.